एकंदर मित्रांनो, कांद्याचं रोप टाकल्यानंतर ज्यावेळेस जर्मिनेशन होतं, जर्मिनेशन झाल्यानंतर साधारणतः दहा ते बारा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर मर ही आपल्याला आपल्या कांद्याच्या रोपामध्ये बघायला मिळत असते. कारण की मित्रांनो, अशा वेळेस ती तंतुमुळं असल्यामुळे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो आणि बुरशी अटॅक केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर मर आपल्याला बघायला मिळत असते. मग अशा वेळेस मित्रांनो, कोणकोणत्या बुरशीनाशकाचा आपण स्प्रे करू शकतो, त्याचबरोबर कोणकोणतं बुरशीनाशक आपण पाण्यातून देऊ शकतो, त्याचबरोबर मुळवा जास्त फुटीसाठी, त्याचबरोबर व्यवस्थितपणे निरोगी वाढ होण्याकरिता कोणकोणत्या औषधांचा आपण वापर केला पाहिजे, कोणकोणती काळजी आपण घेतली पाहिजे, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, तुमचं जरी कांद्याचं रोप दहा बारा पंधरा दिवसाचं असेल आणि मोठ्या प्रमाणावर मर जर होत असेल तर सगळ्यात आधी मित्रांनो, त्या कांदा रोपातील जे पाणी आहे, पाणी पूर्णपणे पावसाचं असेल किंवा तुम्ही भरत असाल, हे पूर्णपणे मोकळं वाहून निघल अशा पद्धतीने तुम्हाला त्या वाफ्यातील पाणी निचरा करणं गरजेचं आहे. सगळ्यात आधी त्याच्यामध्ये जे पाणी वगैरे तुम्ही देत आहात, पाण्याचं प्रमाण देखील कमी करा, जेणेकरून तुम्ही पाण्याचं प्रमाण जेवढं कमी करणार तेवढं त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट होणार आहे. जर पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर त्याच्यामध्ये मेटालॅक्झिल असेल किंवा रोको बुरशीनाशक असेल किंवा इतर काही जी बुरशीनाशक असेल ती जर तुम्ही पाण्यातूनच देत असाल तरी देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा बघायला मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो, सगळ्यात आधी त्याच्यामधील पूर्णपणे पाण्याचा निचरा करा आणि पाणी कमी करा. त्याला पाणी कमी केल्यामुळे चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये स्टेज स्टेबल वगैरे होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर मर कमी असेल, एक दोन काड्या कुठंतरी मेलेल्या असतील किंवा थोडेफार डोके डाके जर धरलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मेटालॅक्झिल पस्तीस टक्के असलेलं जे बुरशीनाशक आहे त्याचा देखील तुम्ही स्प्रे करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्यामध्ये रोडोमिल गोल्ड आहे, रोडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा देखील तुम्ही त्याच्यामध्ये स्प्रे करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, बी एस एफ कंपनीचं जे मेरिऑन नावाने जे बुरशीनाशक येतं त्याचा देखील तुम्ही स्प्रे करू शकता. मित्रांनो, हे जे तीन बुरशीनाशक मी सांगितले यापैकी कुठल्याही एकाच बुरशीनाशकाचा एकदा स्प्रेकरिता तुम्हाला याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या कांद्याच्या रोपामध्ये जर मर अत्यंत कमी असेल तरच तुम्हाला ही तीन बुरशीनाशक वापरायचे आहेत. ते वापरत असताना त्यांचं प्रमाण जर आपण बघितलं तर साधारणतः मेटालॅक्झिलचा वापर करत असताना पस्तीस टक्केवालं जे मेटालॅक्झिल आहे त्याचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी तीस ग्रॅमपर्यंत वापरा. मेरिऑनचा वापर करत असताना प्रति दहा ते बारा एम एल प्रति पंपासाठी तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर रोडोमिल गोल्डचा जर वापर करायचा असेल तरी देखील तुम्ही प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी तीस ग्रॅमपर्यंत तुम्ही पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असलेल्या रोडोमिल गोल्डचा तुम्ही वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो, मर कमी असेल तर या तीनपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा वापर करा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एका चांगल्या टॉनिकचा वापर करा आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा जर वापर केला तर कमी मर असेल तर चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये कंट्रोल होणार आहे. परंतु मित्रांनो, मर जर जास्त असेल तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्हाला फक्त आणि फक्त एलिएट फंगिसाईडचा तुम्हाला वापर करायचा आहे. बायर कंपनीच्या एलिएट या बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटर पाट पंपसाठी तीस ग्रॅमपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही जर्मिनेटर असेल किंवा त्याच्यामध्ये बायोविटा एक्स असेल किंवा इतर काही सीवीड टॉनिक वगैरे असतील त्याचा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. परंतु मित्रांनो एलिएटचा स्प्रे घेत असताना दाट स्प्रे घ्या, जेणेकरून चांगल्या प्रकारे जमीन थोडीफार प्रमाणामध्ये ओली होईल अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये स्प्रे घ्यायचा आहे. कशीही मर जरी असली तरी देखील तुम्ही एलिएट बुरशीनाशकाचा वापर करून पूर्णपणे स्टॉप ही करू शकतात. परंतु मित्रांनो त्याच्यामध्ये पाणी जास्त देऊ नका आणि एलिएटचा स्प्रे दाट घ्या. जर दाट घेतला तर चांगल्या प्रकारे मरवर तुम्ही कंट्रोल हा मिळू शकतात. मित्रांनो हा स्प्रे घेल्या घेतल्यानंतर साधारणतः दोन तीन दिवसानंतर किंवा ऊन वगैरे व्यवस्थित पडलं त्याच्यामध्ये जर कांद्याच्या रोपाला पाणी द्यायची जर वेळ आली तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे नव्वद टक्क्यावालं जे सल्फर आहे, जे पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध आहे, याचा तुम्हाला त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून पाण्यातून द्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो यातून तुम्ही ह्युमिक ॲसिड, त्याचबरोबर मित्रांनो जर जर्मिनेटर वगैरे आहे याचा देखील दोघांपैकी कुठल्याही एकाचा वापर तुम्ही पाण्यातून देण्यासाठी करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये सागरिका गोल्ड नावाने जे दाणेदार सीवीड खत येतं त्या सीवीड खताचा याच्यामध्ये वापर करा, जेणेकरून जी खतं वगैरे तुम्ही दिली आहे ती अपटेक होतील. त्याचबरोबर सागरिका गोल्डमध्ये ह्युमिकवर इतर काही ऑर्गॅनिक खतं असल्यामुळे किंवा इतर ऑर्गॅनिक घटक असल्यामुळे ती आपण ज्यावेळेस कांद्याच्या रोपाला देतो, कांद्याचं रोप अपटेक झाल्यानंतर व्यवस्थितपणे हिरवगार होणार आहे. त्याचबरोबर त्याच्या मुळा देखील अत्यंत जबरदस्त मुळवा फुटणार आहे, त्याचबरोबर मजबूत होणार आहे. त्यामुळे तुम्ही याचा वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याबद्दल तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के विचारू शकतात, तुम्हाला उत्तर दिलं जाईल.